Hello, Namaste, good evening and welcome to Winsdom IAS. मित्रांनो, आपण खूप दिवसानंतर हे लाईव्ह सेशन घेत आहोत. सेशन घेण्याचं रिझन असं आहे की आपला जो MPSC राज्यसेवेचा पॅटर्न चेंज झालेला आहे तो एक्झॅक्टली UPSC जो पॅटर्न आहे त्या पॅटर्न सारखा झालेला आहे. तर हा जो काही पॅटर्न आहे तर या पॅटर्न बद्दल विद्यार्थ्यांमध्ये मला असं वाटतं की एक संभ्रम तयार झालेला आहे किंवा एक भीती तयार झालेली आहे की एवढ्या वर्षाचा जो अभ्यास होता आपला तो वाया जाईल की काय, किंवा नवीन मुलं जे आहेत तर त्यांना हा पॅटर्न नेमका काय आहे. मग MPSC आणि UPSC जर सिलेबस एक असेल तर आपण कुठल्या परीक्षेची तयारी करणं अपेक्षित आहे की UPSC ची पण आपण परीक्षा देऊ शकतो. मित्रांनो, असे भरपूर प्रश्न जे आहेत तर ते आपल्या मनामध्ये आहेत. तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जे आहेत तर आजपासून आपल्या Winsdom IASच्या या YouTube चॅनलवरती Winsdom IASचा आपला ऍप्लिकेशन आणि आपली वेबसाईट यावरती आपण जे काही फ्री कोर्सेस सुरू केलेले आहेत त्यावरती रोज 7 वाजता तुमच्या प्रश्नांची उत्तरे यावरती आपण चर्चा करणार आहोत. माझा आवाज आणि माझा व्हिडिओ जो आहे तर तो क्लिअर आहे का, फक्त तेवढं मला एकदा सांगा. Yes Pramod, very good evening, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, सुरुवात करूया. आपले काही बेसिक प्रश्न जे आहेत त्याच्यापासून आपण सुरुवात करूया. खऱ्या अर्थाने तर मला तुम्हाला हे विचारायला आवडेल की तुम्ही अगोदर सिलेबस बघितला का? सिलेबस जर बघितला असेल तर मला असं वाटतं की तो तुम्हाला असं वाटेल की सेम आपला UPSC सारखा सिलेबस आहे. तुमच्याकडे जर UPSC आणि राज्यसेवा हा नवीन पॅटर्न जो आहे त्याचा जर सिलेबस नसेल तर आपलं Winsdom IAS MPSC हे टेलिग्राम चॅनल आहे, त्यावरती तुम्ही सर्च करू शकता किंवा आमचे नंबर जे दिलेले आहेत त्यावरती तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला सिलेबस मिळून जाईल. त्याची मराठी कॉपी जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. Anand Birajdar sir, thank you so much, very good evening. आणि सर सुद्धा करंट अफेअर्सचं लेक्चर रोज सकाळी घेत असतात. I think सरांचा लेक्चरचा टायमिंग आहे 8 वाजता. महाराष्ट्रामध्ये एवढं अपडेट राहणारे आनंद बिराजदार सर जे आहेत तर ते Winsdom IAS वरती करंट अफेअर्सचं लेक्चर घेत असतात, त्यांना नक्कीच तुम्ही फॉलो करा. मित्रांनो, आपण समजून घेऊयात की विद्यार्थ्यांना नेमके प्रॉब्लेम्स काय आहेत आणि त्या प्रॉब्लेम्स वरती सोल्युशन काय आहे. आता टीचर माझं हे काम आहे की तुम्हाला सोल्युशन सुद्धा आपण या ठिकाणी देणं अपेक्षित आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे तर सिलेबसमध्ये आपण बघितलं की नवीन काय काय आलेलं आहे. आता GS जर तुम्ही बघितलं तर GS paper 1, 2, 3, 4 यामध्ये नव्याने आलेला आहे पेपर नंबर 4, ज्याला आपण एथिक्स म्हणतो. आता हा एथिक्स काय असणार आहे तो आपण डिस्कस करणार आहोत. याच्या अगोदर पण आपण भरपूर सेशन घेतले, ते जर तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या YouTube चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध झालेले आहेत, कृपया तेवढे ते बघून घ्या. ओके, एथिक्स हा पेपर आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तर ऑप्शनल हा जो काही पेपर आहे तर हा नव्याने एक इन्क्लूड झालेला आहे. ऑप्शनल म्हणजे या ऑप्शनल मध्ये तुम्ही जर बघितले तर दोन पेपर असतात, 250 मार्कांचा एक पेपर, टोटल 500 मार्क जे आहेत तर ते असणार आहेत. आता आपण जे बोलतोय ते राज्यसेवा मुख्य परीक्षा बद्दल बोलतोय, जो पॅटर्न जो आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे. ओके, आणि आतापर्यंत UPSC चे विद्यार्थी ज्याला निग्लेक्ट करत आलेले आहेत म्हणजे तो आहे आपला एसे, ज्याचा मित्रांनो 250 मार्क म्हणजे 125 मार्काला एक एसे, असे दोन एसे लिहावं लागतात, 250 मार्क, जे की खूप डिसायसिव्ह आहे. मला असं वाटतं की ऑप्शनल आणि एसे या दोन विषयांमध्ये जे विद्यार्थी स्कोरिंग करू शकतात ते टॉपर्स असतात. मग याचं जे काही गणित आहे ते आपण आज या लेक्चरमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि मीनवाईल जर तुमचे काहीही अडचणी असल्या तर मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे मित्रांनो तर हा आहे की सिलेबस जो आहे म्हणजे आपली राज्यसेवा मुख्य परीक्षा पॅटर्न जो आहे तर तो डिस्क्रिप्टिव्ह झालेला आहे. आता पॅटर्न डिस्क्रिप्टिव्ह झालेला आहे, याच्या अगोदर तो pattern MCQs multiple choice question जे आहेत म्हणजे एक क्वेश्चन दिलेला आहे आपल्याला आणि त्याचे चार पर्याय दिलेले आहेत, त्या पर्यायांपैकी जे योग्य उत्तर आहे तर ते आपल्याला निवडायचं आहे. मात्र आता तसं नसणार. आता मात्र सिलेबस, पुस्तकं हे आपल्याला बदलावे लागतील की काय आणि ते कुठले पुस्तकं वाचावी या संदर्भात एक लिस्ट मी तयार केलेली आहे, एक व्हिडिओ आहे आपला, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. तर यासाठी इथून पुढे जो आपला अभ्यास लागणार आहे तर त्या अभ्यासामध्ये एक सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी बघायचं आहे, ती म्हणजे तुमचा अभ्यासाबद्दलचा किंवा परीक्षा पद्धतीबद्दलचा असलेला अप्रोच. अप्रोच काय आहे हे ज्या विद्यार्थ्याला कळेल मित्रांनो तो विद्यार्थी इथून पुढे ही परीक्षा पास होणार आहे. कारण इथून पुढे जी परीक्षा जी असणार आहे आपली राज्यसेवा नवीन पॅटर्न, तर त्यामध्ये फक्त आपल्याला नॉलेज असणं, माहिती असणं अपेक्षित नाही, तर त्याचबरोबर त्या प्रश्नाचं उत्तर काय असायला पाहिजे, त्या प्रश्नाबद्दल आपली अंडरस्टँडिंग काय आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी फार महत्वाचं असणार आहे. तो अप्रोच काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर असणार आहे पर्सनॅलिटी टेस्ट, म्हणजे ज्याला आपण इंटरव्ह्यू म्हणतो. मित्रांनो 275 मार्कांचा इंटरव्ह्यू आहे. आता हा मात्र एक वादाचा मुद्दा आहे की इंटरव्ह्यू हा 275 मार्काचा असायला पाहिजे की 100 मार्कांचा असायला पाहिजे. तुमचं काय मत आहे कॉमेंट बॉक्समध्ये मात्र मला नक्की सांगा. ओके, तर हा जो आहे हा नवीन पॅटर्न आहे, यामध्ये ह्या नवीन गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. पण आता आपण डिस्कशन करणार आहोत की तुम्हाला नेमक्या कोणत्या अडचणी येतात. तर तुमची अडचण जी आहे पहिली जी असणार आहे तर ती असणार आहे सिलेबसच्या संदर्भात. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट जो आहे, या परीक्षेची जर तुम्ही तयारी करत असाल तर याचा सिलेबस तुम्हाला माहिती असणं अपेक्षित आहे.
जर सिलेबसच माहिती नाही आहे, GS paper 1, 2, 3, 4 मध्ये आपल्याला काय येतोय, कुठला विषय आहे, आपण न्यूजपेपर कसे वाचायला पाहिजे, ते न्यूजपेपर आपलं जे करंट अफेअर जे आहे तर ते आपण ट्रॅडिशनल जे काही नॉलेज आहे त्याला कसं अटॅच करू शकतो, यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट लागणार आहे सिलेबसचं अनालिसिस करा. एकदम तो सिलेबस तुमचा तोंडपाठ असला पाहिजे, तुम्हाला माहिती पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट इथून पुढे जे असणार आहे की तुम्ही जो अभ्यास करताय तर त्या संदर्भात तुम्ही त्याचा सराव करताय का, म्हणजे उत्तर लेखन. आतापर्यंत तुम्हाला जरी माहिती नसलं तरी एक अंदाज लावून मुख्य परीक्षेमध्ये तुम्ही एक गोल करून उत्तर मिळवण्याची शक्यता खूप जास्त होते किंवा योग्य उत्तराची शक्यता जी आहे तर ती होतीच, परंतु आता मात्र तुम्हाला तसं करता येणार नाही. मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर रायटिंग प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. तुम्ही कितीही प्रकांड पंडित असला, कितीही बुद्धिमान व्यक्ती असलात, तुम्हाला कितीही माहिती असलं, तुम्हाला कितीही नॉलेज असलं, पुस्तकाच्या पुस्तकही तुमचे तोंडपाठ असले तरी पण सगळ्यात महत्वाचा पॉइंट हाच आहे की जर तुम्हाला उत्तर लिहिता आले नाही तर त्या माहिती असण्याला, त्या तुमच्या एवढ्या मोठ्या नॉलेजला काहीही अर्थ उरत नाही. हा सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे. म्हणजे इथून पुढे जर राज्यसेवेची तयारी तुम्ही करत असाल तर मुख्य परीक्षेसाठी तुम्हाला 50% टाइम जो आहे तो आन्सर रायटिंगला द्यावाच लागणार. आता यामध्ये आन्सर रायटिंग मध्ये काय असणार आहे तर GS चे पेपर 1, 2, 3, 4, त्याच्यानंतर ऑप्शनलचे 1-2 पेपर, त्याच्यानंतर एसे, एवढं रायटिंग तुम्हाला करायचं आहे. रितेश यांची कुणी बॅच घेऊन नका कोणतीच बॅच मध्ये. ओके, आता हे जे स्टुडंट आहेत तर हे कंबाईनचे स्टुडंट आहेत, तर कंबाईनच्या स्टुडंटनी काहीही कुठेही या ठिकाणी नाही राहिलं तरी चालते. तुमच्यासाठी ह्या बॅचेस नाही आहेत, ह्या बॅचेस आहेत UPSC साठी आणि ह्या बॅचेस ज्या आहेत तर त्या आहेत राज्यसेवेसाठी. ओके, ठीक आहे, चलो आगे बढ़ते हैं. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट जी असणार आहे तर ती म्हणजे आपल्याला रायटिंग प्रॅक्टिस जी आहे तर ते रायटिंग प्रॅक्टिस करता येईल का, यासाठी तुम्हाला आपण Winsdom IAS वरती आपण या ठिकाणी फ्री रायटिंग टेस्ट जी आहे किंवा फ्री रायटिंग बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. आपल्या पुण्याच्या टिळक रोड आणि लक्ष्मी रोड या ऑफिसमध्ये क्लासरूम मध्ये आपण ह्या free answer writing batches launch केलेल्या आहेत. जर तुम्हाला त्या फ्री बॅचेस जॉईन करायचं असेल, आम्हीच तुम्हाला प्रश्न देणार, आम्हीच ते टेस्ट करून देणार, रिव्ह्यू करून देणार आणि त्याच पद्धतीने तुम्ही काय इम्प्रुव्हमेंट करायला पाहिजे ते सुद्धा आम्ही या ठिकाणी सांगणार आहे. तर जर तुम्हाला ह्या बॅचेस बघायच्या असतील तर मला असं वाटते की मित्रांनो तुम्ही एकदा व्हिजिट करा, ठीक आहे.
तुम्ही एकदा व्हिजिट करा आणि जे नंबर दिलेले आहे त्या नंबरवरती कॉल. तर हा प्रश्न जो आहे तर तुमचा सॉल्व्ह झालेला आहे, हा पॉईंट लक्षात घ्या. दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे टाइम मॅनेजमेंट जे आहे आणि अभ्यासाची जी दिशा आहे तर ती एक तर टाइम मॅनेजमेंट तुम्हाला करावाच लागणार आहे. का टाइम मॅनेजमेंट करावा लागणार आहे? सगळ्यात महत्वाचा पॉईंट या ठिकाणी लक्षात घ्या. टाइम मॅनेजमेंट यासाठी की तुम्हाला जो सिलेबस दिलेला आहे तो खूप वास्ट आहे. म्हणजे तुम्हाला GS चे 4 पेपर, त्याच्यानंतर तुम्हाला SA, त्याच्यानंतर तुम्हाला ऑप्शनलचे 2 पेपर आणि 2 क्वालिफाईंग पेपर आहेत, इंग्लिश आणि मराठी. त्याचे मार्क पकडत नाही, परंतु ते क्वालिफाय जर आपण केले नाही तर आपले जे उत्तर आहेत, जे आपले अदर पेपर आहेत ते चेक सुद्धा केल्या जाणार नाहीत. हा पॉईंट लक्षात घ्या. तर वास्ट सिलेबस दिलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही योग्य टाइम टेबल जर आपण केलेला नसेल तर मला असं वाटतं की मित्रांनो हा हॉरंडस एक ट्राय असेल आपला, है ना, हे हॉरंडस डिसिजन असेल. तर मला असं वाटतं की टाइम मॅनेजमेंट असायलाच पाहिजे की पुढच्या 4 महिन्यामध्ये माझा मेन्सचा अभ्यास संपणार आहे, 4 महिन्यामध्ये माझा ऑप्शन संपणार आहे, SA me side by side करणार आहे. याचबरोबर फ्री टेस्टच्या बरोबरच आपण फ्री काउन्सिलिंग सुद्धा केलेली आहे. आमचे नंबर तुम्हाला दिलेले आहे, तिथं व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्हाला जो टाइम दिला जाईल त्या टाइम नुसार तुम्ही ऑफिसमध्ये आम्हाला भेटू शकता. टाइम मॅनेजमेंट साठी तुमचा जर टाइम टेबल नसेल तर मला असं वाटतं की आपण जो अभ्यास आहे तर तो खूप वेग करत असतो, म्हणजे आपल्या अभ्यासाला योग्य गती पण मिळत नाही, योग्य दिशा पण मिळत नाही. त्याच्यामुळे इथून पुढे जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर टाइम मॅनेजमेंट जे आहे ते फार महत्वाचं आहे. टाइम टेबल जो आहे तो फार महत्वाचा आहे, कारण टाइम टेबल जर असेल तर आपण एका योग्य दिशेने, योग्य स्पीडने, बरोबर आहे, आणि कन्सिस्टंटली अभ्यास करू शकतो. हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. तुम्हाला जर टाइम टेबल मध्ये आमची मदत पाहिजे असेल तर तुम्ही नक्की आम्हाला भेटा. त्याच्यानंतर योग्य या ठिकाणी जे आहेत मित्रांनो, सिलेक्शन ऑफ बुक्स जे आहे ते फार महत्वाचं असणार आहे. हा पॉईंट लक्षात घ्या. आतापर्यंत जी काही परीक्षा झालेली आहे आपली, तर त्यासाठी चांदमामा पब्लिकेशनचे पुस्तकं वाचले तरी आपल्याला त्यातून माहिती मिळणार होती. स्टेट बोर्डमध्ये त्या फॅक्ट असतात. आतापर्यंत ही परीक्षा जास्त फॅक्च्युअल होती, आता मात्र ही परीक्षा जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे. डिस्क्रिप्टिव्ह बरोबरच ती अप्रोच वाईज जे आहे, तुम्ही जर अप्रोच बघितला परीक्षेचा, त्या प्रश्नाचा, तर मला असं वाटतं की त्यावरती फोकस करणं फार गरजेचं आहे. तो अप्रोच कसा असेल ते मी सांगतो. आता त्यासाठी तुम्हाला लागणार आहेत योग्य पुस्तकं. त्या पुस्तकांची लिस्ट जी आहे तर मला असं वाटतं जुने कुठलेही पुस्तकं न वापरता एक नवीन पुस्तक वापरा. मराठीमध्ये सगळे पुस्तकं जे आहेत तर ते अवेलेबल आहेत. तुम्हाला पुस्तकांची लिस्ट ऑलरेडी दिलेली आहे, आपल्याकडे आहे, टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा दिलेली आहे. त्याच्यामुळे योग्य पुस्तकं घ्या. म्हणजे समजा आधुनिक भारताचा इतिहास तुम्हाला वाचायचा असेल तर तुम्हाला बिपिन चंद्रा हे पुस्तक वाचावंच लागेल.
बरोबर? हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. तुम्ही एखादं दुसरं पुस्तक जर वाचलं तर त्यातून तुम्हाला खूप जास्त कंटेंट मिळेल, खूप जास्त माहिती मिळेल, खूप जास्त फॅक्ट्स मिळतील. But hence for this exam will not of the facts only. You always remember that. तर अप्रोच क्लिअर असणं फार गरजेचं आहे. त्यासाठी कुठले बुक वाचायचे ते आम्ही तुम्हाला सांगणार आहे. आणि इंटरव्ह्यूची तयारी मित्रांनो, ज्यावेळेस मी मेन्स देईल त्यानंतर मी मॉक इंटरव्ह्यू देणार आहे. मोठ्या मोठ्या IAS अधिकाऱ्यांना, IPS अधिकाऱ्यांना भेटणार आहे, प्रकांड पंडितांना जाऊन भेटणार आहे आणि मग ते माझ्या पर्सनॅलिटीमध्ये एक वेगळा असा काहीतरी मंत्र मारून मी इंटरव्ह्यू कसा पास होईल याची तयारी करून घेतील. तर हे साफ चुकीचं आहे मित्रांनो. हा इंटरव्ह्यू नाहीये, त्याला आपण पर्सनॅलिटी टेस्ट म्हणत असतो. आणि आपलं पर्सनॅलिटी कशी आहे, आपलं कॅरेक्टर कसं आहे. कॅरेक्टर म्हणजे तुम्ही कसे बोलता, तुम्ही कसे वागता, तुम्ही विचार कसे करता, तुम्ही ते केलेले जे विचार करता ते एक्झिक्यूट कसे करता, तुमचं आचरण कशा पद्धतीचं आहे लक्षात घ्या. सेवेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, तुमचा कसा अप्रोच आहे इतरांबद्दल, लहानांशी तुम्ही कसे वागता, मोठ्यांशी तुम्ही कसे वागता, जाती धर्मावरून तुम्ही कसे वागता. मित्रांनो, that is character. हे एथिक्स मध्ये तुम्हाला खूप छान पद्धतीने शिकायला मिळेल. तर ते तुमचं कॅरेक्टर जे आहे, तुमची जी पर्सनॅलिटी जी आहे, तर ती चेक केली जाते इंटरव्ह्यू मध्ये. तर ती एक पर्सनॅलिटी बिल्डिंग जी आहे मित्रांनो, ती एक प्रोसेस असते. ती अशी एकदम एखादा क्लास लावला आणि आपली पर्सनॅलिटी डेव्हलप झाली 30 दिवसाच्या क्रॅश कोर्समध्ये, असं होत नसते. तर हा पॉईंट जो आहे तो पण लक्षात ठेवा. तर हे काय आहे मित्रांनो, हे तुमचे प्रॉब्लेम असणार आहे की एक तर तुम्हाला काय वाचावं आणि कसं वाचावं हे तुम्हाला कळणार नाही. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर एक साधं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. एक प्रश्न जर मी या ठिकाणी डिस्कस केला तर तुमच्या असं लक्षात येईल की तुमचा अभ्यास कशा पद्धतीने असायला पाहिजे. आता अप्रोच कसा असायला पाहिजे परीक्षेबद्दल. से फॉर एक्झाम्पल, आता आपल्याला एक प्रश्न घेऊयात आपण, गांधीजी बद्दल प्रश्न घेऊयात. गांधीजी सगळ्यांना माहिती असतीलच. Gandhiji was a great nationalistic leader. काय? Gandhiji was a great nationalistic leader. Okay, critically analyse, विश्लेषण करा म्हणते ते, क्रिटिकली अनालिसिस करायचा आहे. आता हा एक प्रश्न आहे मित्रांनो. आता गांधीजी बद्दल जर आता सगळ्यात महत्वाचा जो पॉइंट असणार आहे तुम्हाला की फक्तच गांधीजी बद्दल माहीत असून चालणार नाही. या प्रश्नामध्ये तुम्ही बघा, इथून पुढे एक सवय करा, आपण आहे ना रोज एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपल्या युट्यूब चॅनलवरती एक प्रश्न जो आहे तर तो टाकत असतो. तर जर तुम्ही सॉल्व्ह केला तर तुम्हाला बऱ्यापैकी कळेल आणि काही टिप्स सुद्धा आम्ही देत असतो. आता बघा या ठिकाणी पहिले तर प्रश्न जो आहे तर त्या प्रश्नाचं तुम्ही डिसेक्शन करायला म्हणजे त्याचे ग्रुप करा.
प्रश्न आहे गांधीजीबद्दल, आपल्याला दाखवायचं आहे की ते ग्रेट नॅशनलिस्टिक लीडर होते. हा झाला फर्स्ट पार्ट, हा झाला आपला सेकंड पार्ट, आणि क्रिटिकली इव्हॅल्युएशन जे आहे किंवा अनालिसिस जे आहे तर तो झाला आपला तिसरा पार्ट. आता तुम्हाला हे उत्तर जे असणार आहे ते तीन पार्ट मध्ये लिहावं लागणार आहे. अदरवाईज जर तुमची प्रॅक्टिस नसेल तर मला असं वाटते की तुम्ही फक्त आणि फक्त गांधीजीबद्दल लिहिणार आणि गांधीजी हे कसे नॅशनलिस्टिक लीडर होते त्याबद्दल लिहिणार. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला जे 10 मार्काचा क्वेश्चन असेल तर तुम्हाला 7 पैकी मार्क भेटतील किंवा 6 पैकी मार्क भेटतील आणि त्याची शक्यता आहे 2 किंवा 3. वेर हा प्रश्न जर कोणाला कळाला तर या प्रश्नामध्ये 5 ते 6 मार्क जे आहेत तर ते भेटणं अपेक्षित आहे. म्हणून क्रिटिकली अनालाइज अशा प्रकारचे जे प्रश्न असतात तर या प्रश्नांमध्ये आपल्याला अदर साइड सुद्धा आपल्याला सांगायची असते, दुसरी बाजू जी आहे ती आपल्याला सांगायची असते. म्हणजे गांधीजींबद्दल आपल्याला सांगायचं आहे की गांधीजी हे नॅशनलिस्टिक लीडर होते, जसे की सत्याग्रह असेल, नॉन व्हायलन्स असेल, नॉन कॉपरेशन असेल, सिव्हिल डिसोबिडियन्स मुवमेंट असेल, क्विट इंडिया मुवमेंट असेल, हरिजनांसाठी डिप्रेस क्लासेससाठी त्यांनी सुरू केलेल्या चळवळी असतील. हे काय आहे तर गांधीजी जे मास मुवमेंट गांधीजींनी सुरू केलेली आहे त्याने ते एक नॅशनलिस्टिक लेवलचे लीडर झालेले आहेत. हा पॉईंट लक्षात घ्या. परंतु त्यांच्या पर्सनॅलिटीचे जे लिमिटेशन्स आहेत ते सुद्धा आपल्याला अशा प्रश्नांमध्ये डिस्कस करावे लागतील, तरच आपल्याला हा प्रश्न कळला असं आपण समजून घेऊया. बरोबर आहे? हा सगळ्यात महत्वाचा आहे पॉइंट आहे. तर प्रश्न कसे समजून घ्यायचे, प्रश्नाची डिमांड काय आहे, प्रश्नाला अपेक्षित काय आहे, हे जर तुम्हाला कळत असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रश्न देऊ शकता. Clear? Am I clear? अशा प्रकारे जे मित्रांनो रोज प्रश्न जे आहेत तर ते आपल्या Winsdom IAS वरती तुम्हाला भेटून जातील. आता दुसरा जो पॉइंट आहे तो सगळ्यात महत्वाचा आहे, जो की तुम्ही या ठिकाणी लॅग असतो, तुम्ही जिथे कमी पडताय तो म्हणजे तुमच्या अभ्यासाची पद्धत. सगळ्यात महत्वाचा पॉइंट जो आहे तो लक्षात घ्या. अभ्यासाची पद्धत जी आहे ती समजून घ्या. आतापर्यंत आपण पाठ करायचो आणि परीक्षेमध्ये जाऊन आहे तसं ते कॉपी पेस्ट करायचं, परंतु इथून पुढे मात्र तसं चालणार नाही. अभ्यास करत असताना तो पर्टिक्युलर टॉपिक जो आहे तो तुम्हाला कळला का, that is important. Your understanding about that particular topic is most important. Whatever you are reading, you just need to think of that particular topic. हा पॉइंट सगळ्यात महत्वाचा आहे. से फॉर एक्झाम्पल रिसेंटली तुम्ही जर बघितलं तर आता इन्फ्लेशन हा टॉपिक तुम्हाला माहिती असेल. इन्फ्लेशन रिसेंटली इन्फ्लेशन जे आहे तर ते चर्चेमध्ये आहे. जसे की डोनाल्ड ट्रम्प जे आहेत ते निवडून आलेले आहेत आणि डोनाल्ड ट्रम्प हे निवडून आल्यामुळे काय झालं, त्यांनी एक तर टेरिफ जे आहे तर ते टेरिफ्स लावलेले आहेत कॅनडावरती 25%, चायनावरती 10% आणि इतर काही देशांवरती त्यांनी टेरिफ्स लावलेले आहेत. टेरिफ्स म्हणजे काय, तर एक प्रकारचा टॅक्स असतो. इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट ड्युटी मधला जो इम्पोर्ट टॅक्स आहे, जे वस्तू आपल्या देशामध्ये येतात त्या देशावरती आपण त्या वस्तू आणि सेवांवरती आपण टॅक्स लावतो, त्याला टेरिफ म्हणतो आपण. असं केल्याने काय झालं की काय होणार आहे की टॅक्स एक्स्ट्रा भरावा लागणार आहे. आता टॅक्स एक्स्ट्रा भरावा लागणार आहे म्हणजे ती वस्तू किंवा सेवा जी आहे तर त्याची किंमत वाढेल की कमी होईल? ती किंमत वाढणार आहे. म्हणजे आहे त्या वस्तूंची किंवा सेवांची किंमत जर वाढत असेल तर त्याला आपण इन्फ्लेशन म्हणतो, भाववाढ ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे, याचा इम्पॅक्ट जो आहे मित्रांनो तर तो डॉलरवरती पडेल. याचा इम्पॅक्ट जो आहे मित्रांनो तो इंटरनॅशनल ट्रेड वरती पडेल. काही अंशी हे योग्य पण असते, काही अंशी हे अयोग्य पण असतात. मग याचं अनालिसिस आपलं म्हणजे पॉलिटिकल जी काही चर्चा आहे त्याचे कुठले कुठले अँगल आहेत, एखादा जो इश्यू आहे त्याचे वेगवेगळे कुठे पैलू आहेत ते आपल्याला डिस्कस करणं गरजेचं आहे. म्हणजे अभ्यास करत असताना ह्या इंटरलिंकेजेस जर तुम्हाला जमल्या, इंटरलिंकेजेस म्हणजे आता हा डोनाल्ड ट्रम्पचा जर मुद्दा बघितला तर तो पॉलिटीचा मुद्दा आहे. डोनाल्ड ट्रम्पचा मुद्दा बघितला आपण वर्ल्ड हिस्ट्रीचा मुद्दा आहे, हा इकॉनॉमीचा मुद्दा आहे, त्याचबरोबर हा करंट अफेअरचा सुद्धा मुद्दा आहे. असा अभ्यास जर तुम्हाला करता आला तरच तुम्ही छान उत्तर लिहू शकता. जर तुम्हाला उत्तर लिहिता आलं नाही तर तुमच्याकडे कितीही नॉलेज असलं तरी सुद्धा मित्रांनो तुम्हाला चांगले मार्क मिळणार नाही. ओके, चला तर इथपर्यंत कोणाला काही अडचण आहे का मला सांगा बरं जरा. कोणाला काही अडचण आहे का? मी जे तुम्हाला काही आता काहीतरी इश्यू येतोय म्हणतायत स्टुडंट, मला बघू द्या. ठीक आहे, कळतं तुम्हाला की तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करणं अपेक्षित आहे. म्हणजे तुमची अभ्यासाची जी मेथड आहे तीच तुम्हाला बदलावी लागणार आहे. अभ्यासाची मेथडच बदलावी लागणार आहे. तुम्हाला अप्रोच जो आहे तो क्लिअर पाहिजे. डिमांड जी आहे प्रश्नाची ती तुम्हाला कळली पाहिजे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्वाचा जो पॉइंट आहे तर तो कोणता असणार आहे, तर तो असणार आहे मित्रांनो काय, अंडरस्टँडिंग. हा सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे, अंडरस्टँडिंग. प्रश्न कळला का? कळला, मग त्याचं उत्तर तुम्हाला लिहिणं अपेक्षित आहे. ओके ओके, ब्राईटनेस खूप जास्त झालेला आहे. ओके, काय हरकत नाहीये, ब्राईटनेस जो आहे तर तो आपल्याला कमी जास्त करता येईल नंतर. ते ट्यूबलाईट जे आहे किंवा ते पॅनल जे आहे तर ते एकदम समोरच आलेले आहे. ठीक आहे, मुद्दा आला तुमच्या लक्षामध्ये. तर तुमचे जे बेसिक प्रश्न आहेत मित्रांनो, तर ते बेसिक प्रश्नांवरती आपण आज या ठिकाणी थोडक्यात चर्चा केलेली आहे. परंतु यातला प्रत्येक टॉपिक जो आहे हा टॉपिक वरती अर्धा पाऊण तास चर्चा होणं गरजेचं आहे. आपण ऑफलाईन क्लासेस हे फ्रीमध्ये ठेवलेले आहेत सध्या. तुम्ही आपल्या ऍड्रेसवरती या, तुम्ही आपले जे नंबर दिले त्याच्यावरती कॉल करा आणि Winsdom IASचा ऍप किंवा वेबसाईट जे आहे त्या ठिकाणी आपण जवळपास 1500 स्टुडंट जे आहेत आपल्या वेगवेगळ्या कोर्सला एनरोल केलेले आहेत फ्रीमध्ये, तर त्याचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी फायदा घ्या.
ठीक आहे, आता याच्यावरती सोल्युशन काय असणार आहे, तर प्रॉब्लेम बरोबरच मी सोल्युशन सुद्धा या ठिकाणी सांगितलेले आहे. तर थोडक्यात फक्त समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण हा व्हिडिओ जो आहे तो फक्त तुम्हाला तुमच्या अडचणी आणि त्याच्यावरती सोल्युशन काय यावरती आहे. त्यामध्ये तुम्ही बघा, नवीन अभ्यासक्रम पहिली गोष्ट तर समजून घ्या तुम्ही. सगळ्यात महत्वाचं, कुठल्याही परीक्षेचा जो सिलेबस आहे तो जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही काय वाचणार आहात, कुठलं पुस्तक घेणार आहात, वाचून त्याचा फायदा होतो की नाही होत हे महत्वाचं आहे. दुसरा पॉईंट, आन्सर रायटिंग जे आहे तर ती करत नसाल तर आतापासून करायला सुरुवात करा. याच्यावरती मी उद्या लेक्चर घेणार आहे, आन्सर रायटिंग कशी करावी. एक महिन्यामध्ये तुम्ही खूप छान उत्तर लिहू शकता, 2 महिन्यामध्ये अजून छान उत्तर लिहू शकता, 3 महिन्यामध्ये तुम्ही खूप खूप भारी आन्सर लिहू शकता. हा सगळा जो काही मॅटर आहे तर तो प्रॅक्टिसचा आहे. तुम्हाला फ्रीमध्ये ही बॅच जी आहे तर ती आपल्या ऑफलाईन सेंटरवरती उपलब्ध आहे, ते जॉईन करून घ्या, इतरांना पण सांगा. वेळेचं नियोजन करा मित्रांनो, कारण वॉच सिलेबस दिलेला आहे. त्यानंतर आपण सांगितलं की एक चांगले जे रेफरन्स बुक आहे तर ते तुम्हाला वाचावेच लागतील. आतापर्यंत एखाद्या चांदोमामा पब्लिकेशनचे पुस्तकं तुम्ही वाचले असतील तर ते मात्र इथे चालणार नाही. मॉक इंटरव्ह्यू द्यायला सुरुवात करा, प्रेझेंटेशन स्किल जे आहे तर ते वाढवायला सुरुवात करा. अशा पद्धतीने आपण वन बाय वन जे आहे तर या सगळ्या गोष्टी इथून पुढे बघणार आहोत. आता बघा, सगळ्यात महत्वाचं जे अनाउन्समेंट आहे ते या ठिकाणी करतो की राज्यसेवेचं जे प्रिपरेशन आहे, लक्षात घ्या, राज्यसेवेचं प्रिपरेशन हे सगळ्यांसाठी आता नवीन असणार आहे. जुन्या विद्यार्थ्यांचा ओव्हरऑल अप्रोच बदलणे गरजेचं आहे, नवीन विद्यार्थ्यांसाठी सगळं नवीन असणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की ही टाइम टेकन प्रोसेस आहे, यामध्ये काही विद्यार्थी लवकर पास होतात, काहींना थोडासा वेळ लागतो. म्हणून आपण काय केलं की कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच जी असते, जे नॉर्मली इतर क्लासमध्ये 9 महिन्याची किंवा 12 महिन्याची असते, तर ती आपण केलेली आहे 18 मंथ्स. 18 मंथ्स मध्ये मित्रांनो तुमचं 2 ते 3 वेळा रिव्हिजन हे या क्लासचा उद्देश आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच. आणि दुसरी जी आहे फाउंडेशन बॅच. आता या फाउंडेशन बॅच मध्ये सुद्धा आपण काय केलेलं आहे, स्टेजेस ठरवलेले आहे की पहिल्या स्टेजमध्ये तुमचं एकदम बेसिक तुम्हाला शिकवलं जाईल. बेसिक जसं की भारत हे एक रिपब्लिक स्टेट आहे, मग रिपब्लिक म्हणजे काय, बरोबर? इंग्लंड हे रिपब्लिक आहे का? मग लोकशाही असलेले देश हे रिपब्लिक असतातच का? हा प्रिअम्बल जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल. किंवा आर्टिकल 1 चा अनालिसिस तुम्ही युट्यूबवरती एक माझा व्हिडिओ बघा, 1 ते 2 तासाचा तो व्हिडिओ आहे. India that is Bharat shall be the union of states. The federation word is not mentioned in the constitution, though we are the part of federation. Then what is the difference between federation, confederation and unitary type of government? And why this is not mentioned in Article 1 of the Indian Constitution, whereas Indian Constitution Article 1 deals with the union of states. So ते काय असणार आहे ते आपण डिस्कस करणार आहोत आपल्या क्लासमध्ये. अरे तर हे जे काय आहे ते तुम्हाला बेसिक बेसिक गोष्टी. त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या वर्षी जे असणार आहे तर कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्समध्ये, म्हणजे हा फाउंडेशन कोर्स जो असणार आहे 2 ते 3 वर्षाचा असणार आहे, ज्यामध्ये तुमचं जीएस कव्हर होईल, ज्यामध्ये ऑप्शनल कव्हर होईल, ज्यामध्ये तुमचा एसे कव्हर होईल, यामध्ये तुमच्या टेस्ट कव्हर होणार आहेत, यामध्ये तुमच्या नोटबुक कव्हर होणार आहेत. आपण स्वतःचा नोटबुक जे आहे ते कव्हर करतोय. यामध्ये तुम्हाला मेंटॉरशिप जे आहे तर ते कव्हर होणार आहे. हे फाउंडेशन बॅच आहे. ओके, हे फाउंडेशन बॅच आहे आपल्या. आणि फेज 3 मध्ये मग पूर्व परीक्षा आली तर पूर्व परीक्षेचा क्रॅश कोर्स आणि मुख्य परीक्षा आली तर मुख्य परीक्षेचा क्रॅश कोर्स, म्हणजे तुमचं रिव्हिजन होणार. आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये रायटिंग हा पॅरलल चालणारा पार्ट आहे. दर सॅटर्डेला तुमच्या टेस्ट घेतल्या जातात आपल्या क्लासमध्ये, एक MCQ बेसची आणि दुसरी जी आहे तर ती रायटिंग प्रॅक्टिसची. डेली एक क्वेश्चन आपण आपल्या विद्यार्थ्यांना देत असतो. आणि फेज 4 जो आहे की इन केस जर तुमचा रिझल्ट आला नाही तर आपण पुढच्या वर्षी तुमच्याकडून revision and answer writing practice जे आहे तर ते कंटिन्यू करणार. हा जो पार्ट आहे revision and answer writing part, तुम्ही पास होईपर्यंत, म्हणजे मेंटॉरशिप, टेस्ट आणि रिव्हिजन हे तुम्ही पास होईपर्यंत Winsdom IAS चा हा जो काही प्लॅटफॉर्म आहे तर इथून तुम्ही तो सपोर्ट घेऊ शकता. हा पॉईंट कायम लक्षात ठेवा. आपल्याकडे एवढे ऑप्शनल जे आहेत तर ते अवेलेबल आहेत. आणि डेमो सेशन जर तुम्हाला बघायचे असतील तर रोज संध्याकाळी 4 वाजता Winsdom IAS Tilak road आणि लक्ष्मी रोड इथं जे आपल्या क्लासरूम आहेत तिथे एकदा इन्क्वायरी करा. त्या फ्री बॅचेसमध्ये जे आहे तर ते एनरोल करून घ्या. तुम्हाला काहीही अडचण असले तर मित्रांनो आमच्यापर्यंत पोहोचा. आणि आपली जी वेबसाईट आहे किंवा आपला जो ऍप आहे तर या ऍपवरती जाऊन सगळ्यात महत्वाचं म्हणजे रजिस्ट्रेशन करून घ्या. आणि इथं जे काही फ्री कोर्सेस आहेत तर ते फ्री कोर्सेसला आपण प्रत्येक ठिकाणी फ्री कोर्सेस तयार केलेले आहेत. आता तुम्ही इथं बघू शकता या ठिकाणी फ्री क्लास, फ्री सेशन्स आहेत. फ्री सेशन मध्ये जाऊन तुम्ही राज्यसेवा असेल किंवा UPSC असेल, कंबाईनचा कोर्स असेल तर तुम्ही बघू शकता. चला तर मित्रांनो, तुम्हाला UPSC किंवा राज्यसेवेची तयारी करायची असेल तर नक्कीच तुम्हाला हे जे काही बॅचेस आहेत तर ते युजफुल ठरतील. So thank you so much. भेटूयात आपण उद्याच्या सेशनला. असंच नवीन नवीन टॉपिक जे आहेत तर ते आपण घेऊन येऊ. राज्यसेवेची जो नवीन पॅटर्न आहे त्याला पहिले तर डिकोड करायचं आहे आपल्याला, त्यानंतर आपल्यामध्ये एक कॉन्फिडन्स जागवायचा आहे आणि मग आपल्याला अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तर हे करत असताना तुमच्यासोबत तुमचा एक गुरु किंवा मेंटर असणं फार गरजेचं आहे. तर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचा, नक्कीच आम्ही तुमचं काउन्सिलिंग करू, तुम्हाला हेल्प करू आणि तुमचं जे काही ध्येय असणार आहे तर त्यामध्ये आम्ही सुद्धा एक खारीचा वाटा उचलू. तर या ठिकाणी आज थांबूया. इन्फॉर्मेशन चांगली वाटली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांसोबत, आपल्या Winsdom IAS चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind.